नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
ईलेक्ट्रीक स्कूटरवर वीज कोसळली, रस्त्यावर मोठा खड्डा पडला, एकाचा मृत्यू, दोन गंभीर. गेल्या दोन दिवसापासून राज्यात विविध भागात गडगडाटी वादळी पावसाने जोरदार हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने अनेक भागात नुकसान केले. फलटण तालुक्यातही विजांचा पाऊस झाला. फलटण येथील सरडे गावात एका ओला इलेक्ट्रिक स्कूटरवर वीज पडून एकाचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. फलटण येथील I T आयचे तीन विद्यार्थी ओला इलेक्ट्रिक स्कूटरवरून जात होते. यावेळी अचानक विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. चालत्या ओला स्कूटरवर वीज पडली आहे. जखमी विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मिळालेली माहिती अशी की अकरा मे रोजी सकाळी सरडे, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे वीज पडून मोटरसायकलवरील एकाचा मृत्यू व दोन जण जखमी झाले. दोन्ही जखमींवर गिरिराज हॉस्पिटल बारामती येथे उपचार चालू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर आहे. विक्रम विजय धायगुडे, राहणार सरडे, तालुका फलटण, जिल्हा सातारा, वय वर्ष सतरा. प्रथमेश सुनील भिसे, वायसेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, वय वर्ष सतरा. मयत नामे ज्ञानेश्वर गहिनीनाथ ढोले, वय वर्ष सतरा, राहणार वंजारवाडी खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. वरील तीनही विद्यार्थी I T I Sharda Nagar इथे शिक्षण घेत होते. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, फलटण.